ज्यांना पक्षामधून जायचं असेल त्यांनी आताच जावं, अन्यथा जयंत पाटलांनी दिला इशारा. ज्यांना पक्ष सोडून अन्यत्र जायचं असेल त्यांनी खुशाल जावं. ऐन महापालिका निवडणुकीवेळी जे पक्ष निवडून सोडून जातील त्यांचा कार्यक्रम करू, असा इशारा माजी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी बुधवारी पक्षीय बैठकीत दिला आहे. SANGLI च्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जिल्हा कार्यालयात बुधवारी जयंत पाटील यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. जयंत पाटील यांनी म्हटलं आहे की सत्ताधारी पक्षांबद्दल जनतेच्या मनात नाराजी आहे, तरीही सध्या अनेक जण सत्ताधारी पक्षांमध्ये प्रवेश करीत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लोकांच्या सत्ताधारी पक्षांविरोधातील नाराजीचा स्पष्ट कौल दिसून येईल. भविष्यात आपण पक्षाला चांगले दिवस येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीनं लढवल्या जातील, पक्षाला मोठं यश मिळेल अशी खात्री आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्षात कोणीही जाऊ नये, त्यांचेच नुकसान होईल. ज्यांना जायचं असेल त्यांनी आताच जावं, निवडणुकीच्या काळात ते गेले तर मग कार्यक्रम नक्की होईल, असा इशारा त्यांनी दिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.